निवृत्तीनाथ म्हणतात, मी इकडे पाहतो तिकडे पाहतो, मला असं वाटतं माझं ज्ञानेश्वर महाराज येत आहे का,
बाजूला.
पण कुठे दिसत नाही. हे देवा, आता हे केवळ तुझ्यामुळेच मी जगत आहे. म्हणतो की देवा, मी आता तुझ्यामुळे जगतोय, कारण या देहाच्या अगोदर माझा प्राण ज्ञानोबा घेऊन गेलाय. नामदेव महाराज म्हणतात, देवा असा घोर करत बसाल तर निवृत्तीनाथ शरीर सोडून देतील.
हम्म.
निवृत्तीनाथ म्हणतात, देवा तसे नाही, आम्ही जे जे सुख अनुभवले त्याची आठवण होते. सोपान मुक्ताबाई, ज्ञानोबाराय, वटेश्वर चांगदेव यांच्या कोणकोणत्या गोष्टी आठवाव्या? आम्ही काय काय दुःख असेल सुख असेल ते आम्ही एकत्र केलं, एकत्र खेळलो, हसत हसत दुःख पचवलं, रडत रडत झोपलो. कोणत्या कोणत्या गोष्टी सांगाव्या तुम्हाला?